परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण पुणे शहरातील ताडीवाला रोड या भागामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय यांच्या वतीने साजरी होत आहे. सर, आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाच्या वतीने अनेक उपक्रमातून जयंती साजरी होते, काय सांगाल आजच्या प्रसंगी आज?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय आणि गडकरी व्यायामशाळा यांच्या माध्यमातून डॉक्टर आपले सुजिताप्पा यादव यांनी सलग 12 तास अभ्यास करण्यासाठी जे प्रोत्साहित विद्यार्थ्यांना केलं, तर हा एक स्तुत्य उपक्रम, अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी सुजिताप्पा यादव आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाच्या माध्यमातून सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेला आहे. याचा उपयोग या विभागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांना अभ्यास करून प्रशासनामध्ये स्थान मिळवून एक चांगलं मजबूत प्रशासन करण्याची संधी या ठिकाणी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाच्या माध्यमातून सुजिताप्पा यादव यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. हा असा स्तुत्य उपक्रम सर्व ठिकाणी चालू राहिला पाहिजे. आजच्या दिवशी मी एकच सांगेन की या महामानवानं ज्या तळीत दीनदुबळ्या गरीब जनतेला वर आणण्याचं एक सत्कार्य या ठिकाणी केलेलं आहे की ज्यांच्यामुळं आज आपला समाज एकरूप झालेला आहे. माझीसुद्धा ही धरती आहे, माझासुद्धा या धर्तीवरती हक्क आहे, या धरणीवरती हक्क आहे आणि मी सुद्धा त्याच सन्मानाने जगणार आहे, असा एक आत्मविश्वास त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या, दीनदुबळ्या गरीब जनतेच्या मनामध्ये निर्माण केला आणि जी दरी निर्माण झाली होती दरी कुठेतरी भरून काढण्याचा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. म्हणून आज 134व्या जयंती दिवशीसुद्धा 134 वर्षानंतर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार हा दाही दिशाला होतो. हीच खरी त्यांच्यासाठी आदरांजली असेल, अभिवादन असेल.
सर, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय अनेक वर्षापासून करते, काय सांगाल आजच्या प्रसंगी आज आपण?
हे अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी सुजित आप्पा यादव याच्या माध्यमातून सुरू आहे. सलग या दुसरा वर्ष आहे आणि 12 तास विद्यार्थी MPSC UPSCची जे तयारी करणारे विद्यार्थी जयंतीच्या दिवशी सलग 12 तास अभ्यास करण्याचा उपक्रम जे करतायत हे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की खरी बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे, त्यांनी मूळ मंत्र जे आपल्याला दिला होता की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, त्याचा आत्मसात करून सुजित आप्पा यादव सारखे जे कार्यकर्ते यांनी असे उपक्रम करतायत त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सर्वांना 134व्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.
गावठाणासारख्या भागातनं अभ्यास करून अधिकारी झालेलो आहे. मी पण 87 साली कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो होतो पोलीस खात्यामध्ये. स्पोर्ट्समन होतो, त्यामुळं भरती पटकन झालो. त्यानंतर अभ्यास करून MPSC मार्फतच परीक्षा देऊन PSI झालो आणि आता सिनियर PI म्हणून काम करतो. आपल्याच भागात आपण जेव्हा काम करतो तेव्हा जो एक वेगळा फील असतो तो लय महत्त्वाचा असतो. तशीच संधी तुम्हा सर्वांना लाभो सगळ्यांचे कष्ट आता आणि तुम्हाला इथं जी सवलत मिळते त्याचा पुरेपूर वापर करून घेऊन, माझं तर मत आहे की हे जे DJ बीजे आहेत हे खरं आजच्या दिवशी नाही पाहिजे. मी पण आमच्या भागातल्या बऱ्याच मंडळांना सांगितलं, काही मंडळं ऐकतायत, काही मंडळं ऐकत नाहीत. पण ठीक आहे, याच्यातनं सुधारणा होत जाईल. समाज आहे, समाजात सुधारणा होत राहतील. पण आपण जर आपल्याला जी ही सवलत मिळाली आहे किंवा हे जे मिळालं आहे त्याचा पुरेपूर वापर करून आपण योग्य तो हे करावं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जी जयंती आहे त्यानिमित्त तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तुमची जी तयारी चालू आहे ही अशीच चालू राहू द्या आणि जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत माणसाने कष्ट करायचे, कारण आम्ही परीक्षा देऊनच आलो होतो. आम्ही जरी आपण एखाद्या ह्याच्यात अयशस्वी झालो तरी प्रयत्न सोडायचे नाहीत आणि जो माणूस प्रयत्न करतो त्याला यश मिळतं, हे माझी स्वतःचा अनुभव आहे. मी पण असंच एक अपयश आलं तरी मी परत प्रयत्न केले आणि दुसऱ्या तिसऱ्या ह्याला सक्सेस मिळणार हे तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवा फक्त.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयाचे अध्यक्ष सुजित आप्पा यादव यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भाऊ, आज या ठिकाणी जे कार्यक्रमाचं आयोजन करता याच्या मागची संकल्पना काय आणि याच्या मागचा उद्देश काय?
सर्वांना प्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना मनापासून आनंद होतो की या ठिकाणी आज आम्ही अखंड 12 तास अभ्यास उपक्रम हा गेले 2 वर्षापासून सुरू केला आहे. त्यामध्ये अनेक IAS, IPSचे म्हणजे MPSC, UPSCचे विद्यार्थी सहभागी होतात, अनेक स्पर्धा परीक्षांचे विद्यार्थी सहभागी होतात. या सगळ्या धामधुमीच्या ह्याच्यातही कुठेही न डगमगता ते विद्यार्थी अखंड 12 तास त्या ठिकाणी अभ्यास करतात. त्यानंतर आस्क ओल्ड एज वृद्धाश्रम, या वृद्धाश्रमाला आम्ही जयंतीचा जो काही पैसा आहे तो इतर खर्च न करता त्या ठिकाणी त्या वृद्धाश्रमाला 6 महिन्याचं जीवनावश्यक वस्तूंचं राशन असेल, भाजीपाला असेल, ते देण्याचाही उपक्रम आजच्या दिवशी आम्ही करत असतो. आणि या उपक्रमाला पाठिंबा देण्यासाठी माननीय सुहास नाडगौडा साहेब असतील, माननीय महबूबभाई नदाफ असतील, आत्ताच येऊन गेलेले अनेक वरिष्ठ अधिकारी थोपटे साहेब असतील, अनेक प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी येत असतात. आणि तेच आम्ही आमचा संस्थेचा विजय मानतो की एवढ्या धामधुमीत सुद्धा हे सर्व अधिकारी वर्ग भागातील सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या उपक्रमाला पाठिंबा देतात. मी त्या सर्वांचा आजच्या दिनी आभार मानतो आणि पुन्हा एकदा महामानव बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
आमच्या सुजित भाऊबद्दल तर सांगायला त्यांनी सर्व क्षेत्रात एक चांगला कामाचा मानदंड उभा केला. ताडीवाला रोड सारख्या भागामध्ये नेहरूभाईंचे वडील असेल, विजयभाई नदाफ, त्यांची आई असतील चांदणीताई, सुजितजी असतील, त्यांचे भाऊ सुनील असतील आणि सगळ्याच लोकांनी ह्या भागाचा कायापालट करण्यासाठी अथक प्रयत्न केला, त्यांचाही या प्रसंगी मी शुभेच्छा देतो आणि तुमच्या अभ्यासाची जास्त वेळ न घेता तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुमचं सगळ्यांचं सुजित यादवांनी नवोदित म्हणजे त्यांनी कन्फर्म केलेलं आहे की इथं तुम्ही अभ्यास करताय म्हणजे नक्कीच तुम्ही कुठल्या तरी पोस्टवर अधिकारी म्हणून नक्की सिलेक्ट व्हाल अशा मी शुभेच्छा देतो. त्याच्यात महत्त्वाचं तुम्ही बघितलं, बाहेर गोंगाट आहे. बाबासाहेब जेव्हा काम करत होते तेव्हा पण असाच गोंगाट होता, तो वेगळ्या दिशेचा होता. पण प्रवाहाच्या विरुद्ध आणि या गोंगाटाच्या विरुद्ध तो बाजूला सारून योग्य दिशेने तुम्ही वाटचाल करत आहात. म्हणजे तुम्ही स्वतःला एवढं मोठं केलं पाहिजे की लोकांनी विचारलं पाहिजे की तुमचं मत काय, तुमचं म्हणणं काय. तर हे केव्हा शक्य आहे की जेव्हा तुम्ही प्रवाहाच्या विरुद्ध आणि योग्य दिशेने हे करायचं. तर ही योग्य दिशा दाखवायचं काम सुजित भाऊंनी केलेलं आहे. सर्वप्रथम मी त्यांचे आभार आणि अभिनंदन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, मौलाना अबुल कलाम आझादांचा.